पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने अवैधरित्या गावठी पिस्टल बाळगणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू केली आहे. याच मोहिमेअंतर्गत काल दिनांक 12 जून 2025 रोजी पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांना गोपनीय माहिती मिळाली की जुबेर सय्यद नावाचा एक तरुण शाहूनगर येथील हनुमान मंदिराच्या बाजूला कमरेला गावठी कट्टा लावून उभा आहे. या माहितीची खातरजमा करण्यासाठी पोलीस निरीक्षक बंटेवाड यांनी तात्काळ एक पथक घटनास्थळी पाठवले. पथकाने तपासणी केली असता तिथे जुबेर जावेद सय्यद, वय 18 वर्षे, हनुमान चौक, शाहूनगर, बीड हा तरुण आढळून आला. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा मिळून आला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 330/2025 कलम 3/25 शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा करत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कांवत, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर आणि पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, police Naik Balu Sanap, police constable Arjun Yadav, Ashwin Kumar Suravase आणि चालक सिद्धेश्वर मांजरे यांनी सहभाग घेतला.